नमस्कार. पंकज रस्त्याने भीक मागत असतो. त्याच वेळेला मीरा त्याला पकडते. तेव्हा पंकज मीराकडे तोंड वाकडं करून बघत असतो आणि मीराला बघताच तो चांगलाच दचकतो. तेव्हा मीरा बोलते, लाज नाही वाटत पंकज तुला? अरे कसा वागतोयस तू? हे जर का रूप तुझ्या आई वडिलांसमोर आलं तर त्यांना किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, वाटू देत वाईट, त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की त्यांच्यामुळेच माझी ही अवस्था झाली आहे. तेच जबाबदार आहेत माझ्या या अवस्थेसाठी. मी त्यांना कधीच माफ करणार नाही. खोटेपणा केलाय त्यांनी माझ्याशी. तेव्हा मीरा बोलते, त्यांनी तुझ्याशी खोटेपणा केलाय? अरे लाज वाटत नाही का पंकज तुला? अरे जरा विचार कर, स्वतःच्या आयुष्याचा विचार न करता त्यांनी कष्ट केलेले सगळे पैसे तुला दिले, तुझं शिक्षण पूर्ण केलं, ज्या डिग्र्या तुझ्याजवळ आहेत आणि त्या डिग्र्यांच्या जोरावरती तू आज कॅनडाला जायची स्वप्न बघतोयस, ती कुणामुळे? फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतो, हो पण त्या कॅनडाला जाण्यासाठी मला 14 लाख रुपयांची गरज आहे, पण ते 14 लाख रुपये मात्र ही लोकं मला देऊ शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, 14 लाख रुपयांची अपेक्षा करतोयस तू पंकज? अरे तुझ्यासाठी तर सासूबाईंनी घर गहाण ठेवलं आणि तुझ्या त्या बायकोला पार्लर खोलून दिलं आणि ते घर कसं सोडवलंय ते आमचं आम्हाला माहिती. आणि आता तुझी इच्छा आहे की ते घर आम्ही पुन्हा गहाण ठेवायचं. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे पंकज? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मी जर का एकदा कॅनडाला गेलो की एका झटक्यात घर सोडवेन. तेव्हा मीरा बोलते, आरशात तोंड बघ आधी पंकज, खरोखर तुझी लायकी आहे का? अरे तू किती निर्लज्ज आहेस ना ते मला माहिती आहे. तुझ्या बायकोने आणि तू ठरवलंयस सासूबाईंना सुद्धा तुझ्या सोबत ठेवायचं नाही. अरे तुम्ही किती निर्लज्जासारखे वागता ना ते माझ्यापेक्षा जास्त कोणीच ओळखू शकत नाहीस पंकज, आणि तुझी मुळात लायकीच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि हे आता जे भीक मागतोयस ना ती नाटकं बंद कर. तुला काय वाटलं हे भीक वगैरे मागून तुला पैसे मिळतील? पंकज असं काही नसतं. तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतोय, ए मीरा, एवढीच जर का नाटकं करत असशील ना तर बघ, तुझ्याकडे जे पैसे आहेत ना ते मला दे. तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत? अरे लग्न मंडपात मला एकटीला सोडून निघून गेलास आणि तुझ्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडल्या आणि तू म्हणतोस मी तुला पैसे द्यायचे. पंकज कितीही काही झालं आणि कितीही निर्लज्जपणा केलास ना तरीसुद्धा मी तुला पैसे देणार नाही. आणि तुझी ही नाटकं आहेत ना ती सर्व बंद कर पंकज, कारण मी तर तुझ्या नाटकांना कधीच भुलणार नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला मीरा पंकजला बोलते, पंकज हे सर्व बंद झालं पाहिजे हा. उगाच नाटकं करू नकोस आणि घरात चल.
तेव्हा मात्र पंकज मीराला बोलतो, तुला काय करायचं आहे? मी भीक मागेन नाहीतर काही करेन, तू उगाच मध्ये मध्ये पडू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मला तुझ्या जीवाचा काहीच प्रश्न नाही, तू असलास काय आणि नसलास काय मला काहीच फरक पडत नाही, पण मला काळजी मात्र आई आणि बाबांची आहे आणि त्यांच्यासाठीच मी तुला म्हणते तू घरात चल पंकज. घरात गेल्यानंतर आपण या सर्व गोष्टी बोलून काय त्या सॉल्व्ह करू. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बोलून जर का गोष्टी सॉल्व्ह झाल्या असत्या ना मीरा, तर मला हे सर्व करायची गरजच लागली नसती. तर इकडे मीरा पंकजला घरी ओढत ताणत घेऊन आलेली असते आणि त्याला जोरात निरूपा आणि पायावर ढकलते. तेव्हा मात्र सुधाकर पंकजला बघून चांगलाच हादरतो. सुधाकर बोलतात, काय चाललंय पंकज, हे तुझे कपडे असे फाटलेले का आहेत? तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई बाबा तुमच्यासमोर हे पंकजचं रूप आणण्याची मला खरंच खूपच लाज वाटत होती, पण काय करणार, माझा सुद्धा नाईलाज झाला आणि म्हणूनच हे सर्व मी केलं. सासूबाई बाबा खरंच मला माफ करा, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पंकज तू हे सर्व काय करत होतास? तेव्हा पंकज बोलतो, बस झाला, तुमच्यासारख्या दलिद्री आई वडिलांच्या पोटी मी जन्म घेतला, हेच तर नशीब माझं फुटकं. तेव्हा मात्र मीरा पंकजच्या सटासट कानाखाली मारत बोलते, पंकज तोंडातून एकही शब्द काढू नकोस. अरे तुझ्यासारखा मूर्ख मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला हेच तर त्यांच्यासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्पा बस मीरा, उगाच नाटकं करायची गरज नाही. मी काही तुला ओळखत नाही का? मी तुला चांगलंच ओळखतो. हे सर्व तू मुद्दामून करतेस, मला चांगलंच माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, हे सर्व तुझ्यामुळेच झालंय. आणि काय हो मम्मा पप्पा, तुम्ही मला पैसे देऊ शकत नाही? 14 लाख रुपये दिले तर माझं करिअर सेट होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अरे कुठून देऊ मी तुला पैसे? अरे बाबा खरंच सांगतो, माझ्याकडे पैसे नाही आहेत. तेव्हा मात्र सत्या बोलतो, लाज नाही वाटत पंकज तुला? आणि तू असं कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुला पैसे पाहिजेत आणि पैसे घेऊन तू काय करणार आहेस? तर तू कॅनडाला जाणार. अरे एवढंच जर का तुला पैशांची गरज आहे तर देविकाच्या वडिलांजवळ पैसे माग ना. बघ देविकाचे वडील तुला पैसे देतायत का? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच माझ्या वडिलांवरती यायची गरज नाही आणि माझे तर बाबा आजारी आहेत तुला माहिती आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो तुझे बाबा जरी आजारी असले तरी सुद्धा तुझ्या अकाउंटला तर पैसे टाकूच शकतात ना.
एवढे तर ते चालते फिरते आहेत ना देविका. देविका, मला तर कळतच नाही, तू तुझ्या नवऱ्यासाठी एवढं का करू शकत नाहीस? हवं तर तुझा नवरा नंतर ते पैसे फेडेल. पंकज बघ, तुलाच पटतंय का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका तू माझ्यासाठी एवढं कर ना. अगं तुझ्या बाबांजवळ पैसे माग ना, नाहीतरी तुझ्या बाबांची खूपच प्रॉपर्टी आहे, खूपच पैसेवाले आहेत ते, त्यामुळे त्यांनी मला 14 लाख रुपये दिले तरी काहीच कमी होणार नाही. तेव्हा लगेच देविका स्वतःशीच बोलते, अरे माझे बाबाच जिवंत नाहीये तर मी याला पैसे कुठून देणार? ह्याला कसं सांगू मी? माझे जर का बाबा जिवंत असते तर पैशाची सोय मी केलीच असती, पण ते श्रीमंत तर असायला पाहिजेत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका अगं तो तुझ्याशी काहीतरी बोलतोय ना, दे ना त्याला पैसे, तेवढे पैसे सुद्धा तू देऊ शकत नाहीस का? तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही का समजून घेत नाही आहात? तुम्ही प्लीज समजून घ्या ना, असं नका ना बोलू आई. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका गं काय हरकत आहे पैसे द्यायला, जरा तरी विचार कर, तू जर का पैसे the less तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका मोठ्यानी बोलते, नाही देऊ शकत मी पैसे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, का पैसे देऊ शकत नाहीस तू? पैसे द्यायला काय हरकत आहे? पैसे जर का the less तर बरं होईल असं नाही का वाटत? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, नाही देऊ शकत मी. त्यावेळेला निरूपा बोलते, अगं पण का देऊ शकत नाहीस? प्रत्येक वेळेला तू असं का बोलतेस? अगं जरा तरी विचार कर.
तेव्हा लगेच देविका बोलते, आई प्लीज तुम्ही नका ना असं माझ्यावरती जबरदस्ती करू. मी कुठून आणणार आहे पैसे आणि बाबांजवळ मी पैसे का मागायचे? आधीच माझे बाबा माझ्यावरती चिडलेले आहेत. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका गं असं काय करतेस? किती दिवस तुझे बाबा तुझ्यावरती चिडून राहणार आहेत? अगं एक ना एक दिवस त्यांचं मन तर वळणारच ना, शेवटी बापाचं मन आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, मीरा तुझी नाटकं बंद करा, तू हे सर्व मुद्दामून करतेस का गं? मीरा मला कळून चुकलंय, तू हे सर्व मुद्दामूनच करतेस. तेव्हा लगेच सत्या बोलतोय, ए लाली पावडर तुझी नाटकी बंद कर, माझ्या बायकोला काय बोलायची गरज नाही. अगं एवढं काय जातंय ग, काय चुकीचं बोलली धूमकेतू? अगं तुझ्या नवऱ्याला पैशाची गरज आहे तर तू बंदोबस्त कर ना, पण तुला मात्र ते करताच येत नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, सत्या गप्प बसा, उगाच नाही नाही ते बोलू नकोस. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, गप्प बस, तुझी नाटकं बंद कर, मला सगळं कळून चुकलंय, तू हे सर्व मुद्दामून करतेस ते. पण आता मात्र मला एक गोष्ट कळत नाही लाली पावडर, अगं तुझा बाप नक्की फॉरेनला आहे की नाही ते आधी मला सांग.
तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, जाऊ देत ना, आपल्याला काय करायचं आहे. पंकज तूच बघ आता नक्की काय खरं आणि काय खोटं ते.
तेव्हा लगेच देविका बोलते, तुम्हाला या गोष्टींमध्ये काहीच लक्ष द्यायची गरज नाही. तेव्हा पंकज बोलतो, देविका
ते काही नाही, मला पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत आणि ते पैसे तुझ्या वडिलांनीच द्यावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, पंकज स्वतः कष्ट कर आणि पैसे कमव ना, अरे कशाला उगाच असा लालचेपणा करतोस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मी आणि लालची? तेव्हा लगेच देविका बोलते, हो पंकज हो, तू लालचीच आहेस, दुसऱ्यांचा पैसा फक्त तुला हवा असतो. आणि खरं सांगू का पंकज, माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. पंकज मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बघितलंस का, इथे तुझी बायकोच तुझ्या बाजूने उभी नाही आणि तू मात्र मला बोलतोस, लाज नाही का वाटत? अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, काहीच चुकलेलं नाही माझं, येता जाता माझ्या वडिलांकडे पैसा मागायची गरजच काय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तुझ्या तोंडाला आवर घाल.
तेव्हा लगेच
मोठ्यानी देविका बोलते, का बाबा, आम्ही का तोंडाला आवर घालायचा? तुम्ही सुद्धा देऊ शकता ना तुमच्या लेकाच्या सुखासाठी. तुम्हाला लाज वाटत नाही माझ्या माहेराकडून पैसे मागताना? तेव्हा मात्र निरूपा देविकाचं सटासट थोबाड फोडते. त्याच वेळेला मीरा बोलते, देविका बाबांजवळ कसले पैसे मागतेस? अगं तुला लाज वाटायला पाहिजे. तुझ्यासाठी आईने काय केलं होतं माहिती आहे ना, त्याचा तरी विचार कर. त्यावेळेला निरूपा बोलते, पुरे, मला आता देविका तुमचं काहीच ऐकायचं नाही. अगं एक नंबरची खोटारडे निघाला तुम्ही. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसांना तर या घरात जागाच द्यायला नको. आत्ताच्या आता तुम्ही चालतं पडा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा थांब, आजपर्यंत या मुलांसाठी आपण काय नाही केलं, सगळं केलं, पण आता मात्र या मुलाला आपण हकलून लावायचं. आणि तेवढ्यात मात्र तिथे विक्रांतची एंट्री झालेली असते. विक्रांत पंकजच्या तोंडावरती 14 लाख रुपये फेकतो आणि त्याला म्हणतो, हे घे 14 लाख रुपये, पण एक अट आहे माझी, काही झालं तरी सुद्धा मला आणि माझ्या बायकोला या घरात राहायचं आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड तू हे सर्व का करतोयस ना ते मला माहिती आहे, पण तुझी ही इच्छा मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. डॅड आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तू 14 लाख रुपये का देतोयस? कारण मला या घरातून या माणसांपासून लांब करण्यासाठी. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, विक्रांत साहेब तुमचा पैसा तुम्हाला लकला बसो, आम्हाला त्या पैशाची लालच दाखवू नका. विक्रांत साहेब तुमची ही नाटकं बंद करा आणि आत्ताच्या आता इथून चालतं पडा. तेव्हा लगेच विक्रांत बोलते, सुधाकर आधी स्वतःची लायकी बघ आणि नंतर माझ्याशी बोल. काय आहे ना, तू तुझ्या आधी लायकीत राहा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, काय आहे ना विक्रांत साहेब, आमच्याकडे नसतील हो जास्त पैसे, पण आमच्यासाठी आमचा स्वाभिमान महत्वाचा आहे आणि तो स्वाभिमानच आमच्यासाठी सगळं काही आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. बाबा सगळं काही अगदी ठीकच होणार. आणि जर का डॅड तू हे सर्व मुद्दामून करत असशील ना तर गप्प बस, डॅड हे सर्व थांबव. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, रिया तुला कोण विचारतंय? आणि मला जे पाहिजे ते मला जर का मिळवायचं असेल तर मला या घरात राहावंच लागेल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुम्ही या घरात खुशाल राहा, तुम्ही माझ्या 14 लाखचा बंदोबस्त केलायत ना, बस. देविका आपल्या बॅगा भरायला घे, आपल्याला जावं लागेल. तेव्हा लगेच देविका बोलते, हो पंकज. तेव्हा निरूपा विक्रांतच्या समोर जाते आणि त्याने फेकलेले 14 लाख रुपये त्याच्या थोबाडावर मारत त्याचा थोबाडच फोडते. आणि निरूपा विक्रांतला बोलते, काय ना विक्रांत साहेब, फक्त तुम्ही रियाचे वडील आहात म्हणून तुम्हाला अजून धक्के मारून या घरातून बाहेर नाही काढलं, नाहीतर तुम्हाला कधीच फरफटत या घरातून बाहेर काढलं असतं. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा विक्रांत साहेब, तुमचं तोंड सुद्धा परत मला दाखवू नका. आता तर फक्त थोबाड फोडलंय, उद्या काय करेन तुमचं तुम्हालाच कळणार नाही. विक्रांत साहेब आत्ताच्या आता इथून त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, तुम्ही काय करताय कळतंय का? निरूपा वहिनी स्वतःची लायकी विसरू नका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, लायकीत तर तुम्ही राहा, तुम्ही कोणाशी बोलताय ते तुम्हाला समजतंय? तुम्ही माझ्या मुलाला नको ती स्वप्न दाखवू नका. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा तू तर गप्पच बस, स्वतःच्या मुलाची स्वप्न जर का तुम्हाला पूर्ण करता येत नसतील तर मात्र तुमचं थोबाड बंद ठेवलं तर बरं होईल. तेव्हा निरूपा बोलते, पंकज एवढा सुद्धा स्वार्थी होऊ नकोस. आणखीन एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे जर का खरोखर तुला त्या कॅनडाला जायचं असेल ना तर पैसा तू कमव. अरे सत्यासारखा वागायला शिक ना, तो जरी दारुडा असला ना तरी सुद्धा स्वाभिमानी आहे आणि कोणतेच हट्ट तो आमच्याजवळ करत नाही, स्वतः कष्ट करून पैसे कमावतो. हे ऐकून सत्याचे डोळे भरलेले असतात. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा तू माझी बरोबरी त्या सत्यासोबत करतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझी बरोबरी नाही, कारण तुझी बरोबरी त्याच्यासोबत होऊच शकत नाही पंकज.
तू काय लायकीचा आहेस ना ते तुला समजलंच पाहिजे. पंकज, एकच लक्षात ठेवायचं, या विक्रांत साहेबांच्या हातून तू पैसे घ्यायचे नाहीस आणि तसं जर का तू केलंस तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पंकज बोलतो, मम्मा, प्रत्येक वेळेला येता जाता तू माझा अपमान करतेस. आज तू या सत्याची उपमा मला दिलीस, तुला जरा तरी काहीतरी वाटायला पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्याची काहीच गरज नाहीये. आता मात्र तू इथल्या इथेच राहायचं एवढं लक्षात ठेवायचं. आणि देविका, जर का तुला कॅनडाला जायचंच असेल तर स्वतःच्या बापाजवळ पैसा माग आणि आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र देविकाची तोंडाची बोलतीच बंद निरूपाने केलेली असते. तेव्हा लगेच रिया विक्रांतला बोलते, डॅड, आई जे काही बोलताय ते अगदीच योग्य आहे. आता मात्र मला तुझीच लाज वाटते, तुझ्या वागण्याची कीव येते डॅड. का तू प्रत्येक वेळेला माझ्या संसारात ढवळाढवळ करतोस? तुझ्यामुळे सर्वांसमोर मला मान खाली घालावी लागते. डॅड, तुला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, तू गप्प बसा रिया, हे सर्व खरं तर तुझ्यामुळे घडतंय आणि मला तुझा एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र तू इथून निघून जा एवढंच सांगेल. तेव्हा लगेच शलाका बोलते, रिया अगं बाळा, हे सर्व आम्ही तुझ्यासाठी करतोय. तेव्हा रिया बोलते, त्याची काहीच गरज नाही. तुम्ही म्हणून पंकजच्या तोंडावर जर का 14 लाख रुपये फेकत असाल आणि माझ्या घरच्या माणसांना जर का विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल तर ही रिया कायम तुमच्या विरोधातच उभी राहणार आणि आत्ताच्या आता तुम्ही इथून निघा. तेव्हा मात्र मोठ्याने विक्रांत बोलतो, निघतोय आम्ही, आम्हाला सुद्धा इथे थांबायची गरज वाटत नाही. पण रिया, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा रिया बोलते, हो मी चुकीचं वागते, वागत असेल चुकीचं, मला त्याच्याशी काही एक देणं घेणं नाही. पण आता मात्र शेवटचं सांगते, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विक्रांतला निरूपाने चांगलंच तुडवून घराबाहेर काढलं, ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.